जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर चला आपण श्री सद्गुरू चरित्रातील आज आपण चार ओळ्या घ्यायच्या, ठीक आहे. म्हणजे एक दिवसाची आपली दोन्ही टायमाची उपासना होऊन जाते. सकाळ संध्याकाळ दोन दोन ओळ्या सांगतात ना आपल्याला सात भागाच्या उपासनेतल्या. तर चला श्री सद्गुरुचरित्र ज्ञानविवरण अध्याय पहिला, मंगळाचरण नाम समा आठ आठ क्रमांक चाललाय पान. आणि पान गळलेत काय की बाबा ह्यातले, काय माहिती, आठ दिसतंय आता नऊ आणि दहा दिसत नाही मला इथं. काय कर, जसं आहे तसं आता काय करता, पानच नाही याच्यामध्ये, जुनं झालं पुस्तक, सॉरी ग्रंथ. तर भक्त, चला वाचायला घेऊ आपण स्वारींची आज्ञा घेऊन. सर्वांना माझा जय सद्गुरू. भक्त एक नाम करणी. तर बघा व्हिडिओ हा शेवटपर्यंत ऐकायचा आहे, म्हणजे दोन्ही टायमाची तुमची उपासना होऊन जाते. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे, ठीक आहे. आणि चॅनलला माझ्या फॉलो करून नंतर न जी त्याची ही आहे ना घंटी, ती ऑन ठेवायची, म्हणजे मग नोटिफिकेशन ऑन असलं की काय होईल, तुम्हाला व्हिडिओ आलेला लगेच समजेल, है ना, वरती मेसेज येतो, म्हणजे तुम्हाला लगेच तुमचं श्रवण करून घेता येते. तर चला वाचायला घेऊया. सर्वांवर लवकरात लवकर सद्गुरू कृपा होणारच. भक्त एक नामकरणी, कष्ट तसे अतिगहनी, सदा ध्याय श्री सद्गुरूंची, असे मणी व्याकुळीत चिंते वेष्टीला, असे बहुत श्री सद्गुरू दर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसे निघाला, है ना. अति निर्वांत निर्वाण अंतःकरणी, लय लावोनी श्री सद्गुरुचरणी, जातो शिष्य शिरोमणी, धृता श्रुता विसरोनिया, निर्धार करुणी मानसी, म्हणे पाहीन श्री सद्गुरूंसी, अथवा सांडीन देहासी, जड रूपे है ना हो. काय की जे ज्याचे नामस्मरण करेसी, दैन्यहरू होय त्वरिता, आपण असे नाम किंता किंकर कारण म्हणत असे, दैव असे आपुले उने, तरी का भजावे श्री सद्गुरुचरण. परीस लागताची क्षण लोह सुवर्ण होतसे, तैसे तुझे नाम परीस माझे हृदयी सदा वास. तर माते कष्ट सा सायास होता लाज कवनासी, याची बोलाचा हेवा धरी म धरोनिया पावा, श्री सद्गुरुमूर्ती सदाशिवा कृपाळुवा सर्वभूती अतिव्याकुळू, है ना. अंतःकरणी कष्टला भक्त नामकरणी श्री निंदास्तुती, आपुले वाणी करिता होय प्रियेसा, राग स्वेच्छा ओवी वद्ध म्हणावे, वंदू विघ्नहरा पार्वती कुमरा, नमू ते सुंदरा शारदा शारद देवी, श्री सद्गुरुमूर्ती त्रिमूर्ती म्हणती, वेदश्रुती सांगती दृष्टांती, श्री कलियुगात कलियुगात ख्याती नृसिंह सरस्वती भक्तांसी सारथी, कृपा सिंधू कृपा सिंधू भक्ता वेद वाखानीता, श्री सद्गुरू त्रिमूर्ती श्री सद्गुरुनाथा म्हणून या. बघा अशा प्रकारे आपली एक ओवी झाली आणि आपण दुसरी पण चालू करू. आपलं त्यातले दोन पानं गळलेले आहेत, काय समजेना झालं.
थांबा बघते मी. अच्छा, हे पानं इथं आहेत. भेटलं भेटलं पान. चला बरं झालं. आता पान क्रमांक नऊ, श्री सद्गुरूचे ज्ञानावर अध्याय मंग मंगला पहिला मंगलाचरण. त्रिमूर्तीचे गुण तू एक निदान भक्तासी रक्षण. बघा तुम्हाला माहिती का हो? तुम्ही ज्यावेळेस श्रवणाला बसला ना, श्रवण करताना मनापासून एकदम जर ऐकत असताना तर साक्षात तुमच्या उपासना जेव्हा तुमची या श्रवण करता तर साक्षात श्री सद्गुरू गुरुदेव दत्त ते सुद्धा येऊन बसलेले असतात बरं का. ज्या वेळेला आपण उपासना करतो ना तर कसं बसायचे, काय करायचे, कुठं लक्ष द्यायचे, हे सगळं लक्ष त्यांचं आपल्याकडे राहतं बरं का. ठीक आहे, देव दिसत नसतो पण आपल्या आसपासच असतो. ठीक आहे, विश्वास ठेवला तर सर्व काही आहे. तर ज्या वेळेला सद्गुरूंचा दास उपासना करतो त्यावेळेला साक्षात सद्गुरू श्री गुरुदेव दत्त येऊन बसलेले असतात की माझा भक्त, माझा दास, माझा भक्त, माझा दास उपासना करायला लागलाय, चला आता. ते साक्षात समोर बसलेले असतात. ठीक आहे, तर त्यांना साक्षी ठेवूनच तुम्ही उपासना, श्रवण, स्मरण करायचे आहे ना. किती छान वाटतं ना हे शब्द, उपासना, स्मरण, भक्ती है ना, परमार्थ, हे सगळं फार खूप छान वाटतं की नाही. सद्गुरूंची भाषा फार छान वाटते. असंच ह्याच ह्याच भाषेमध्ये बोलायचं आहे हां सर्वांनी, दासांनी. त्रिमूर्तीचे गुण तू एक निधान, भक्तासी रक्षण ध्या दया निधी, दयानिधी यती विनय विनयतो श्रीपती. नेने भावभक्ती अंतःकरणी, अंतःकरण स्थिरू नव्हे बा श्री सद्गुरु तू कृपा सागरू. पाव वेगी पाव वेगी आता नरहरी अनंता, बाळा लागी माता केवी टाकी तू माता पिता, तूची सखा भ्रांता, तू कुळदेवता पारंपरी वंशपारंपरी. धरुनी निर्धारी म भजतो मी नरहरी सरस्वतीसी. श्री सरस्वती नरहरी दैन्य माझे द्वारी, म्हणून मी है ना निरंतरी कष्ट तसेच सदा कष्ट चित्ता का हो देशी आता कृपा सिंधू भक्ता केवी होसी. कृपा सिंधू भक्ता कृपाळू अनंता, त्रयमूर्ती समर्था दयानिधी त्रयमूर्ती तू होसी पाळीसी. विश्वासी समस्त देवासी तुची दाता, समस्ता देवासी तुची दाता होसी. मागो मी कवणासी तुझ वाचुनी तुझ वाचुनी आता, असे कवन वदाता. विश्वासी पोषिती सर्वज्ञ तू सर्वज्ञ म्हणून वाणीती. पुराणी माझे अंतकरणी नये साक्षी सर्वज्ञानी खून असे हे लक्षण. समस्थांचे जाणे कवन कैसा कवन कैशा परी, असती भूमीवरी जाणी जाणीजेची तरी सर्वज्ञ तो बाळक ताने नेने बापमाय कृपा केवी होय. माता पिता दिलिया वाचुनी नेदवे म्हणून असेल तुझे मनी, सांग मज समस्त महित अळी तुम्ही दिले. बघा किती सुंदर असं सांगितलेलं आहे. बघा एक अगदी सोप्या सरळ भाषेमध्ये मराठीत आहे, है ना. तर आता दोन अजून ओव्या राहिल्यात, दोन ओव्या झाल्या आपल्या. ठीक आहे, आपल्या एक दिवसाची उपासना होऊन जाते. तर चला वाचायला घेऊया. बळी त्याते हो पाताळी बैसविले सुवर्णाची. मला बरोबर पण येतं बरं का वाचायला, मग तुम्हाला ते काय होईल मग समजणार नाही, म्हणून मी एक एक शब्द फोडून हळूहळू वाचते. आता मी दाखवू का तुम्हाला बरोबर? थांबा. सुवर्णाची लंका तुवा दिली एका तेने पूर्वी लंका क कवना दिली अढळ त्या ध्रुवासी दिले ऋषिकेसी ज्या त्याने होय तुम्हासी काय दिले. निहक्षत्री करुणी विप्रादे मेदिनी देता तुम्हा कोणी काय दिले. सृष्टींचा पोषक तुची देव एक तू ते मशक काय देऊ. नाही तुम्ही जरी श्रीमंत नरहरी महालक्ष्मी घरी नांदतसे याहुनी आम्हासी तू काय मागसी. सांग ऋषिकेसी काय देऊ. मातेसी ओसंगी बैसुनिया बाळ है ना. पसरी मुख कमळ स्तन काक्षेपी बाळकापासी माता काय मागे आता है ना. अके श्री सद्गुरुनाथा काय देऊ. घेऊन या देता नाम नाही दाता द्या निधी म्हणता बोल दिसे देऊ न तू न शकही शकसी. म्हणून मी मानसी चौदाही भुवनांसी तूची दाता अथवा तुझे मनी वसे आणिक काही देवा केले नाही म्हणून या सेवा घेऊन या देता आहे सामान्य है ना. नावा नाव नाही जाना दातृत्वासी तळी बावी विहिरी असती भूमीवरी मेघ तो अंबरी वर्ष तसे मेघासी ही सेवा न करिता स्वभावाला उदक पूर्व सर्वा केवी करी सेवा आक्षेपेता बोल असे दाता द्यानिधी म्हणता केवी साजे है ना. नेने सेवा कैसे स्थिर. बघा किती भरभर झाल्यावर लवकर होऊन जाते असे. पण तुम्हाला कळतंय का सांगा कमेंट करून नक्की. आणि सर्वांनी हा जितके जास्त व्हिडिओ होईल तेवढा शेअर पण करायचा आणि कमेंट करायचा आहे. हो, कमेंट करत नाही तुम्ही, एक छानसा असा कमेंट करायचा आहे. काय कमेंट करायचं आहे? हो माझा सद्गुरूंवर खूप विश्वास आहे. दुसरं कमेंट काय करायचं आहे? जय सद्गुरू है ना, श्री स्वामी समर्थ. हे सगळे देवांची आपल्या सद्गुरूंचीच नाव आहे. शिवसमर्थ करा है ना, तर श्रीराम करा, कारण आपल्या सद्गुरूंना आपल्या परब्रह्माला श्रीरामाची खूप आवड आहे ना हो. तर श्रीराम असा कमेंट करा है ना. तर अशा प्रकारे म्हणजे काय होतं, जे क बनवतं आहे या त्याला पण वाटेल की हां आपले म्हणजे जे पण आहेत दा सगळे बघतात ऐकतात म्हणजे कमेंट करतात, म्हणजे त्यांना आवडते, त्यांनी पण श्रवण करतात है ना. एक त्या कमेंटनी काय होतं म्हणजे एक दिलासा भेटतो की हां चला नव्हे मानसी, तर आपला चौथा पान क्रमांक चालू झालेला आहे. चला वाचायला घेऊया. नव्हे मानसी माझे वंशवंशी तुझे दास माझ्या पुनर पूर्वजन वंशी सेविले तुम्हासी, है ना. संग्रह भोवसी तुझे चरणी बापाचे सेवेसी पाळीती पुत्रासी से तेवी त्वा आम्हासी प्रतिपाळावे. माझे पूर्वजन ज जन धन द्यावे तुम्ही ऋण का बा नये करुणया कृपा सिंधू आमचे मा आमचे आम्हा देता का बा नये चित्ता. बघा तुम्हाला सांगायला लागले मी, ठीक आहे. स्मरणात राहा, श्रवणात राहा आणि विश्वास ठेवा, ठीक आहे. भलं काय का असं नका, पण मला मोक्ष तर द्या म्हणायचं. सॉरी ना, हे तर मागायचंच मागायचं. आज माझं श्रवण झाले आणि आजच संध्याकाळी मला मोक्ष द्या, मला घेऊन जा म्हणायचं सॉरी तुम्ही, है ना. असंच मागणी करायची आहे. मग अचानकच तुम्हाला बघा धनप्राप्ती होईल, सरस्वती तुमच्या घरात नांदेन, है ना. ब्रह्मा विष्णू सर्वांचा तुमच्या घरात वास सतत सतत देवच तुमच्या घरात फिरणार आहे. सदैव तुमच्या परिवारावर कुटुंबावर आशीर्वाद राहणार आहे, ठीक आहे. जे तुम्ही विचार पण नाही केला ते सर्व काही तुम्हाला भेटणार आहे, एवढं लक्षात ठेवा. पण विश्वास हा कसा पाहिजे, एकदम एकनिष्ठ पाहिजे. अविश्वास दाखवला की मग संपलं. असं. आमुचे आम्हा देता का बा नये चिंता सांगेन मी संता घेईल आता आता मजी जरी न देसी नरहरी जितोनी व्यवहारी घेईन जाना दिसत आता कठीण आता श्री सद्गुरुनाथा दास मी अंकिता सनातन आपुले समान असेल कवन तया सवे. मन कठीण कीजे कठीण कीजे हरी तुवा दैत्यावरी प्रल्हाद केवारी. सेवकासी सेवका बाळकासी करू नये सी ऐसे कठीणता परियेसा वरवे न दिसे. माझी अपराधी धरुणिया बुद्धी अंतकरण क्रोधी पहासी जरी बाळक मातेसी बोले निष्ठुरेसी अज्ञाने मायेसी मारी जरी माता त्या कुमरासी कोप न धरी. जैसे आलिंगोनी हर्षी संभो सबोखी पा कवन्या अपराधेसी न बोलसी आम्हासी. अहो ऋषिकेसी सांग मज माता हो कोपेसी बोले बाळकासी. जाऊनी पितयासी सांगे बाळ पिता कोपे जरी एके दि अवसरी माता कृपा करी संभोखुनी तू माता तू पिता कोपसी श्री सद्गुरुनाथा. सांगो कवना आता क्षमा करी तुची. बघा अशा प्रकारे किती सुंदर असं एकदम छान वाटलं बघा, आहे ना. मस्त आहे हा भाग, खूप छान आहे. पहिल्यापासून सगळं ऐकलं ना मग तुम्हाला काय चाललंय काय नाही सर्व काही समजेल, हं? तर बघा अशा प्रकारे आपल्या एक दिवसाची आपली उपासना तुमची घडली जाते. हा व्हिडिओ ऐकल्याने, शेअर केल्याने तर अजून पुण्य भेटेल तुम्हाला.
आणि एक छोटीशी कोशिश आहे की आपल्याला दत्तात्रय भगवानचे सर्व दास गेलेले परत आणायचे आणि नंतर न नव्याने दुसरे पण दास आपल्याला जोडायचे आहेत. ठीक आहे, तर आपल्याला दत्तगुरूंची सेवा ही करून घ्यायची करून घ्यायची सर्वांकडनं आणि आपणही करायची आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ इथेच एंड करतो आपण आणि सर्व दासांना माझा जय सद्गुरू. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.